नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
दाराशा यूपीएचसी येथे नवविवाहित जोडप्यांसाठी समुपदेशन एक आगळा वेगळा सामाजिक उपक्रम. हॅलो मेडिकल फाउंडेशन संपूर्ण प्रकल्प आणि दाराशा यूपीएचसी यांच्या संयुक्त विद्यमाने दाराशा यूपीएचसी येथे दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी नवविवाहित जोडप्यांसाठी समुपदेशन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. एकूण सदुसष्ट नवविवाहित जोडपी या आगळ्या वेगळ्या सामाजिक उपक्रमात सहभागी झाली. कार्यक्रमाची सुरुवात एक अनोख्या पद्धतीने झाली. नववधूने पतीला गुलाबपुष्प देऊन तर पतीने पत्नीला गजरा अर्पण करून त्यांच्या सहजीवनाची सुंदर सुरुवात साजरी केली. यावेळी मार्गदर्शन करताना डॉक्टर बालगावकर यांनी नवविवाहित जीवनातील परस्पर समज आणि एकमेकांच्या भावना समजून घेण्याचे महत्त्व अधोरेखित केले. स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर लहांडे यांनी विवाहानंतर एक वर्षे एकमेकांना समजून घेण्याचे महत्त्व आणि बाळंतपणात सुरक्षित अंतरांचे आरोग्यदृष्ट्या फायदे स्पष्ट केले. दाराशा यूपीएचसीचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चौगुले यांनी समुपदेशन सत्र नवविवाहितांसाठी कसे मार्गदर्शक ठरते हे प्रत्यक्ष उदाहरणाद्वारे सांगितले. मेट्रन डबिन मॅडम यांनी लेक वाचवा लेक शिकवा, छोटे कुटुंब सुखी कुटुंब, मुलगा मुलगी समान या सामाजिक संदेशावर भर दिला. कार्यक्रमाचे उत्साही सूत्रसंचालन प्रियांका कांबळे यांनी केले. यावेळी लोधी गल्ली भागातील आशा वर्कर्सना आरोग्य किटचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाचे नियोजन संपूर्ण प्रकल्पाचे समन्वयक जावेद शेख यांच्या अध्यक्षतेखाली प्रियंका कांबळे यांनी केले. यामध्ये पीएचएन अस्मिता खडतरे, पल्लवी माने, कविता बनसोडे तसेच दाराशा यूपीएचसीचा संपूर्ण स्टाफ यांनी सक्रिय सहभाग घेतला. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.